आता मी पनीर टिक्का बनवणार आहे आणि त्यासाठी मी अर्धा किलो पनीर या ठिकाणी घेतलेलं आहे. पनीरमध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्याला पनीर टिक्का जर बनवायचा असेल तर त्यातील पाणी हे काढून टाकावं लागतं आणि त्यासाठी मी आता हे पनीर तव्यावर ठेवणार आहे. आता मी गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे आणि थोडा वेळ मी या पनीरला गरम करून घेणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की पनीर मी गरम केल्यानंतर त्यातील पाणी आता निघायला सुरुवात झालेली आहे. आता मी पनीर काढून घेतलेलं आहे तव्यावरून. आपण ओव्हनमध्ये सुद्धा हे पनीर गरम करून घेऊ शकतो आणि त्यामध्ये खूप लवकर हे गरम होतं आणि त्यातील जे अतिरिक्त पाणी असतं निघून जातं. तर मी कांद्याचे या पद्धतीने काप करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला पनीर टिक्का बनवण्यासाठी या पद्धतीच्याच कांद्याची गरज आहे. त्याचप्रमाणे मी टोमॅटोसुद्धा कापून घेतलेले आहेत आणि सिमला मिरचीसुद्धा या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे या पद्धतीने मी पनीरसुद्धा कट करून घेतलेलं आहे. मी आता मोहरीचं तेल घेतलेलं आहे आणि एक पॅन गरम करायला गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये मी साधारण 1 ते 1.5 चमच मी हे तेल टाकून घेणार आहे. यामध्ये मी 2 चमच आपल्या हरभऱ्या डाळीचं पीठ टाकून घेणार आहे. तर आपल्याला हे जे बेसनचं पीठ आहे तर हे छान लालसर भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने लालसर आपल्याला हे पीठ व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि याचा जो सुगंध आहे तो सुद्धा खूप छान येत आहे. आणि याला थोडं गार झाल्यानंतर आपण बाउलमध्ये ओतून घेणार आहोत. पनीर टिक्क्यासाठी आपल्याला दही लागणार आहे आणि ही दही एकदम कोरडी लागणार आहे, कारण दहीमध्ये पाणी असतं. म्हणून मी अर्ध्या तासापूर्वी एका पांढऱ्या स्वच्छ कापडामध्ये ही दही ठेवलेली होती आणि आता ही दही एकदम छान अशी कोरडी झालेली आहे. आपण पाहू शकतो की या दहीमध्ये जेवढं पाणी होतं ते आता निघून गेलेलं आहे. तर आता मी या ठिकाणी दही घेतलेली आहे आणि ही दही जवळजवळ अर्धा किलो पनीरसाठी आपण पावशेर दही घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हे जे व्यवस्थित बेसन भाजलेलं होतं ते टाकून घेणार आहोत. एक मोठा चमचभर मी अद्रक लसूणची पेस्ट यामध्ये टाकून घेणार आहे. मी जिरं भाजून याची बारीक पावडर करून घेतलेली आहे, तर ते सुद्धा मी 1 चमचाभर टाकणार आहे. 1 चमचाभर मी धना पावडर टाकून घेणार आहे. ते कसुरी मेथी पण टाकून घेणार आहे.
कसुरी मेथी टाकताना ती व्यवस्थित क्रश करून टाकायची आहे हाताने. एक चमचाभर आपल्याला चाट मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. नंतर एक चमचाभर आपल्याला काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. नंतर गरम मसाला आहे हा पण आपण एक चमचाभर यामध्ये टाकून घेणार आहोत. लाल जे आपलं तिखट असतं तर ते सुद्धा आपण एक चमचाभर टाकून घेऊ. आणि आपल्याला या पनीर टिक्क्याला कलर येण्यासाठी आपण ही जी लाल कलरची जी मिरची पावडर आहे ही फक्त कलरसाठी आहे म्हणून ती पण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेणार आहोत. एक लिंबूचा रस मी या ठिकाणी टाकून घेणार आहे. आता मी हे सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे. यामध्ये आता मी थोडं मोहरीचं तेल पण टाकून घेणार आहे आणि शेवटी आपण चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. आणि आता आपल्याला सर्व हे अगदी व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. नंतर सिमला मिरची, कांदे, पनीर हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला अगदी रेस्टॉरंटसारखा आपल्याला फ्लेवर घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण आता एक कोळसा या ठिकाणी मी गरम करून घेतलेला आहे.
त्यावर मी तूप टाकून घेतलं आहे.
आणि यावर आपण आता झाकण ठेवून देणार आहोत. तर याला अतिशय छान अशी टेस्ट येणार आहे आता. आणि अर्धा तासासाठी मी आता याला मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता मी फ्रीजमधून पनीर काढून घेतलेला आहे. आता मी सुरुवातीला तवा गॅसवर गरम करून घेतलेला आहे. आपण पनीर टिक्का हा आपण पहिले तव्यावर करून घेऊ. तव्याला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि मी आता त्यावर पनीर ठेवणार आहे. आता आपण तव्यावर पनीर टिक्का व्यवस्थित भाजून घेऊ. आपण हे पनीर अतिशय छान असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आपण पाहू शकतो की खूप छान असं हे भाजलं गेलेलं आहे. अतिशय छान असे आपले आता तव्यावर भाजले जात आहे. खूप सुंदर असं आपलं हे सर्व बाजूने भाजलं गेलेलं आहे पनीर. आता आपण हे एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेऊ. स्टँडवर मी पनीर टिक्का करून घेणार आहे, कारण आपल्याकडे बऱ्याच वेळेस घरात हा पापड भाजण्यासाठी स्टँड असतो. याला मी सुरुवातीला आता तेल लावून घेतलेलं आहे आणि मी आता यावर हे क्यूब्स ठेवणार आहे.
आता आपण यावर हे फ्राय करून घेणार आहोत. या स्टँडवर करताना खालचा जी ही जाळी असते याला मात्र ते खूप चिटकतं. तर या ठिकाणी आता आपले पनीर टिक्का हा रेडी झालेला आहे. आपल्याला पनीर टिक्का बनवण्यासाठी या पद्धतीच्या स्टिक बाजारामध्ये आपल्याला मिळून जातात. तर या स्टिकमध्ये आपल्याला आता हे सर्व लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हा कांदा या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ही सिमला मिरची लावून घेऊ. त्यानंतर आपण हे जे पनीर आहे हे तिरप्या पद्धतीने असं लावणार आहोत. त्यानंतर आपण परत कांदा लावून घेऊ. आपल्याला हे अगदी जवळजवळ लावायचं आहे अशा पद्धतीनं. आणि शेवटी आपल्याला पुन्हा कांदा लावून घ्यायचा आहे, कारण हे पनीर पडायला नको. आपण अगदी रेस्टॉरंटमध्ये जसे खातो त्या पद्धतीने आता आपण या ठिकाणी तयार करत आहोत. तर या ठिकाणी माझा पनीर टिक्का हा अगदी रेडी झालेला आहे. आपण पाहिलं की आपण या स्टिकवर आपण भाजून घेतले, त्याचप्रमाणे आपण हे तव्यावर भाजून घेतले आणि हे जे आहेत तर हे आपण त्या जाळीवर भाजून घेतलेले आहेत. आपण ज्या पद्धतीने तुम्हाला सोपे वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पनीर टिक्का करू शकता. या पनीर टिक्काला मी स्टिक लावलेले आहेत आणि स्टिकने आपण सहज या खाऊ शकतो. मी तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवते. खूप छान असं आपला हा पनीर टिक्का तयार झाला आहे आणि मधून सुद्धा अतिशय हा सॉफ्ट आहे. आपण पाहू शकतो की अतिशय छान असा हा तयार झालेला आहे. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की मला कमेंटद्वारे कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीसह.